Murtijapur तालुक्यात ग्रामीण भागात अनेक गावात सततच्या पावसाने रस्त्यावर चिखल घाण साचण्याबरोबर सांडपाणी व्यवस्थापन बरोबर नसल्याने नाल्यांचे घाण पाणी रस्त्यावर येऊन घाणीत भर पडत आहे. केरकचरा विल्हेवाट बरोबर नसल्याने घाणीच्या साम्राज्यात अधिक भर पडत आहे. Murtijapur तालुक्यातील अनेक गावात कच्च्या रस्त्यावर चिखल साचत आहे. काही गावात सांडपाणी व्यवस्थापन बरोबर नसल्याने घाण पाणी व पावसाचे पाणी रस्त्यावर येऊन साचते. काही गावात अनेक ठिकाणी नाल्यांची दुरावस्था असल्याने सांडपाणी वाहून जात नाही. नाल्या नेहमीच साचून राहतात. पावसाळ्यात तर थोडाफार पाऊस झाला तरी अनेक गावात विविध भागात घाण पाणी, चिखल यामुळे ये जा करताना ग्रामस्थांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. यामुळे साथीच्या आजारास निमंत्रण भेटते. यासाठी ग्रामीण भागात सगळ्याच ग्रामपंचायतींनी नियमित विशेष स्वच्छता मोहीम राबविण्याची गरज आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.